समोर काही विषय मांडतोय, त्यामुळे कृपया तुम्ही थोडंसं त्याचा विचार करा की समोरची व्यक्ती ज्या प्रकारे आपल्यासमोर विश्लेषण ठेवते तर त्या विश्लेषणाला कुठेतरी न्याय मिळावा, त्याची कुठेतरी त्याची वाखाणना व्हावी, त्याला इज्जत मिळावी, याचा विचार करा. त्यामुळे माझा व्हिडिओ पूर्ण पहा, पूर्ण पहा आणि तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, नाही आवडला तर डिसलाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपले विचार मांडा. सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आज जो विषय तुमच्यासमोर ठेवतोय तो विषय महानगरपालिकेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे आणि तुम्हाला काय वाटते हेही समजून घेणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, जे काय गदारोळ ह्या महाराष्ट्रात चालू आहे भाषेवरून, मराठी भाषा, मराठी माणूस वगैरे.